नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव, नागपूर तूर बाजारभाव, यवतमाळ तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव, हिंगोली तूर बाजारभाव, सिल्लोड तूर बाजारभाव, जालना तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे हिंगणघाट या तूर मार्केटमध्ये 7200. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट मलकापूर असेल, त्याचबरोबर पारशिवनी असेल, उमरेड असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, या सर्व ठिकाणी सरासरी दर जो आहे 70, 71, 72 रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव पाहायला मिळतात आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट तूर बाजारभाव रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आवक आता मोठ्या प्रमाणात घटल्याचं आपल्याला दिसत आहे आणि मोठ्या प्रमाणात तुरीचं यावर्षी नुकसान झाले आहे. या अशा परिस्थितीमध्ये तुरीचे बाजारभाव कसे असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. यावर्षी तुरीला 80-85 रुपयापर्यंत बाजारभाव मिळणार का हे आपल्याला येत्या काही दिवसामध्ये समजणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि सरासरी बाजाराची अपडेट बघणार आहोत. दुधनी तूर मार्केट 860 क्विंटल अवकाले 6000 ते 7105 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी मार्केट सरासरी दर 60 रुपये ते 71.05 रुपये. दुधनी या ठिकाणचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आहे. हिंगणघाट तूर मार्केट 350 क्विंटल अवकल्ले 6300 ते 7200 रुपये सर्वाधिक महाराष्ट्रातील बाजारभाव. हिंगणघाट तूर मार्केट सरासरी दर 63 ते 72 रुपयापर्यंतचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. कारंजा मार्केट 486 क्विंटल अवकल्ले 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा तूर मार्केट सरासरी दर 60 ते 70 रुपयापर्यंतचा अपडेट रेट आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती 820 क्विंटल अवकल्ले 6300 ते 7070 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर 63 ते 70 रुपयापर्यंतचा लेटेस्ट तूर मार्केट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. अकोला 666 क्विंटल अवकल्ले 6000 ते 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 60 ते 71 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. मूर्तिजापूर मार्केट 120 क्विंटल अवकल्ले 6500 ते 6990 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मूर्तिजापूर मार्केट सरासरी दर 65 ते 70 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच अमरावती 6900 रुपये, मूर्तिजापूर 6700 रुपये, मेहकर 6600 रुपये, दुधनी 6900 रुपये, छत्रपती संभाजीनगर 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा 7000 रुपये, अकोला 7000 ते 7100 रुपये, मूर्तिजापूर 6700 ते 6800 रुपये, दुधनी 6900 ते 7000 रुपये. लेटेस्ट तूर मार्केटचे अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.